निवडणूक ही अत्यंत आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाची असणारी निवडणूक आहे. या निवडणुकीकडे पाहताना आपल्याला अत्यंत गांभीर्याने या निवडणुकीचा विचार करून आपल्याला मतदान करावं लागणार आहे. या ठिकाणी अनेक विषयांवरती माझ्याबरोबर बोलत असताना प्रत्येकानं मतं मांडलेली आहे. ही निवडणूक करत असताना आपल्याला मागच्या 5 वर्षामध्ये दिलेले शब्द आणि त्याची अंमलबजावणी काय झाली याचा विचार करण्याची निवडणूक निश्चितपणाने आहे. उमेदवाराच्या बाबतीत बोलायचं झालं तर उमेदवार तर परवा परवापर्यंत सांगत होते मी भाजपमध्ये जाणार नाही, भाजपकडून भामरे सरपंच सांगत होते मी उभा राहणार नाही. आता तेच भाजपमध्ये जाऊन उभे राहिलेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या कारभारावरती ज्यांनी परवापर्यंत टीका केली ते भाजपच्या तिकिटावरती जाऊन उभे राहिलेले आहेत. या ठिकाणी ही निवडणूक 5 वर्षापूर्वी या देशामध्ये एक अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं होतं की नरेंद्र मोदी सारख्या नेत्यांनी सांगितलेलं होतं की 60 वर्ष आपण काँग्रेसला दिले, 60 महिने मला द्या. ते सांगत होते 60 साल कांग्रेस को दिए, 60 महीने मुझे देना, ये देश में मैं खुशहाली लाऊंगा, अच्छे दिन आएंगे. आले का अच्छे दिन? त्यांनी दिलेले सगळे आश्वासन जर आपण नजरेसमोर आणले तर त्याच्यातलं एकही आश्वासन त्यांनी पाळलं नाही. आणि आज निवडणुकीला येत असताना मागच्या निवडणुकीत त्यांनी सांगितलं होतं की माझं सरकार आल्यानंतर मी ज्यावेळेस पहिली मंत्रिमंडळाची बैठक करील त्या बैठकीमध्ये शेतकऱ्याचं 100% कर्ज माफ करेल, अशा प्रकारची घोषणा नरेंद्र मोदींनी केलेली होती. काल मी नांदच्या सभेत होतो. नांदमध्ये एका कार्यकर्त्यानं बोलत असताना नरेंद्र मोदींना कर्जमाफीच्या बाबतीत मांडलेली भूमिका जी आहे ते मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेली भूमिका रात्री त्या ठिकाणी लोकांना ऐकवली. एकीकडे सांगितलं की देशामध्ये सत्तेत आल्यावर शेतकऱ्याचं सगळं कर्ज माफ करणार, आणि मग शेतकऱ्याचं सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं नाही म्हणून त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष अमित शहाला प्रश्न पत्रकारांनी विचारला तर अमित शहानं सांगितलं की शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं आम्ही बोललोच नव्हतो, आम्ही उद्योगपतींच्या कर्जमाफीचं बोललेलो होतो. 15 लाख त्या ठिकाणी प्रत्येकाच्या खात्यात टाकू म्हणून सांगितलं. देशातलं विदेशातलं काळं धन आणू आणि तुमच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये प्रत्येकाच्या टाकू. खरं तर प्रत्येकाला वाटलं आता येईन या निवडणुकीत काय यायचं ते, कारण 91 साली पहिल्यांदा आपल्या मतदारसंघामध्ये बाटली वाटायचा कार्यक्रम सुरू झाला. 91 साली लोकसभेला झाला, श्रीगोंद्यातच गाडी पकडलेली होती. आता अशा प्रकारच्या आमिष या निवडणुकीच्या निमित्तानं दिले जातील, परंतु लोकांना वाटलं ज्यांनी सांगितलं 15 लाख रुपये खात्यात जमा होणार म्हणल्यानंतर बाकी कुणी काही दिलं तरी त्याच्या पुढे 15 लाख खूप मोठी किंमत झाली, म्हणून लोकांनी मतं दिले. त्या 15 लाखावरती अमित शहाला प्रश्न विचारला. अमित शहानं सांगितलं भाई वो तो चुनावी जुमला था.
15 लाख रुपये देणार अशा प्रकारची टिंगल उडवली, शेतकऱ्याच्या कर्जमाफीची टिंगल उडवली. आम्ही मागच्या निवडणुकीमध्ये सांगत होतो, हे महागाई कमी करण्याची घोषणा करतायत, महागाई कमी होणार ती कशातली महागाई कमी होणार? कारखान्यात निर्माण झालेल्या वस्तूची महागाई कमी होणार नाही, महागाई कमी होईल शेतात पिकलेल्या अन्नधान्याची. रात्री सहज मी त्या जवळच्या नांदेडच्या सभेमध्ये प्रश्न विचारला, दूध आता कसं लिटर जातंय? एका शेतकऱ्यांनी सांगितलं 18 रुपये, दुसरा शेतकरी चिडून उठला, खिशातली पट्टी काढली, त्यांनी सांगितलं 11 रुपये लिटर दूध चाललेलं आहे. आणि मी पुढचा प्रश्न विचारला, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार या देशामध्ये काम करत होतं, आदरणीय मनमोहन सिंग देशाचे पंतप्रधान होते, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब देशाचे कृषी मंत्री होते. 12-13 साली दुष्काळ पडलेला होता. त्या 12-13च्या सालाच्या दुष्काळामध्ये जनावरांच्या छावण्या कधी सुरू झाल्या होत्या? लोकांनी सांगितलं ऑगस्ट, जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये छावण्या सुरू झाल्या. आणि मी विचारलं त्यावेळेस छावण्यामध्ये तुमचे जनावर असताना दुधाचा भाव काय होता? शेतकऱ्यांनी सांगितलं 27 रुपयापासून 30 रुपयापर्यंत भाव होता. आमच्या शेतकऱ्याला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या कालखंडामध्ये तुमचा आमच्या दुधाला बाजार मिळत होता 30 रुपये लिटरचा, कारण पवार साहेब देशात बसलेले होते, त्यांनी सांगितलं आमच्या शेतकऱ्याच्या हातामध्ये आता 2 पैसे येतील असं कुठलंही साधन राहिलेलं नाही. आमच्या शेतकऱ्याला जर 2 पैसे मिळायचे असतील तर दुष्काळामुळे त्याचं कुठलंही पीक त्याच्या हातामध्ये नाही. आता एकच धंदा आहे, त्या धंद्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या प्रपंचामध्ये कुठेतरी 2 पैशाची मदत होणार आहे आणि तो धंदा दुधाचा धंदा आहे. म्हणून दुधाला बाजार मिळाला पाहिजे. 27 ते 30 रुपयाचा बाजार त्यावेळेस दुधाला मिळत होता, आज तोच बाजार 18 रुपयावरती आणलेला आहे. म्हणजे लिटर मागे.